नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पोह्यांचे लाडू. मावा घालून आपण हे पोह्यांचे लाडू बनवणार आहोत. खूप छान लागतात खायला आणि बनवायला तितकेच सोपे आहेत हे पोह्यांचे लाडू. मस्त अशी रेसिपी आहे, तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. पोह्यांचे लाडू बनवत आहोत आपण. पोह्यांचे लाडू बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. जाड पोहे आहेत हे. हे मी साफ करून घेतलेले आहेत. याच्यातला कचरा काढून टाकलेला आहे, चाळणीने वगैरे चाळून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला पहिले भाजून घ्यायचे आहेत. आता इथे गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी हे पोहे घालणार आहे आणि हे हलके भाजून घ्यायचे आहेत, काळपट करायचं नाही आहे. थोडेसे हलके असे बोटाने तुटतील एवढ्यापर्यंतच त्यांना भाजून घ्यायचं आहे. बा पोहे जास्त पण भाजायचे नाही आहेत, काळे होतील किंवा ब्राऊन अगदी कलरवर येतील असे प्रकारे पण भाजायचे नाही आहेत. हलके फक्त कुरकुरीत करून घ्यायचे आहेत त्यांना. आपण हे मीडियम गॅसवर सारखे ढवळत राहून भाजून घेऊया. एक दोन ते तीन मिनटात हे भाजतील. इथे आपले पोहे भाजून झालेले आहेत. जास्त काळपट केलेले नाही आहेत आणि जास्त काळपट करायचेच नाही. स्लो गॅसवर पोहे भाजून घ्यायचे. फक्त पोहे कुरकुरीत होतील अशा एवढेपर्यंतच भाजायचे, जास्त काळपट करायचे नाही. बघू शकता पोहे आपले कुरकुरीत झालेले आहेत, त्यामुळे ते पटकन कुस्करले जात आहेत. त्यामुळे स्लो गॅसवर शक्यतो भाजा. मीडियम गॅसवर जर करपत असतील तर स्लो गॅसवर शक्यतो भाजा, पण जास्त काळपट करू नका. आता आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता हे थंड करायचे आहेत आणि हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. मिक्सरला याची बारीक पावडर करायची आहे, अगदी रव्यासारखे बारीक करायचे आणि हे आपण हे वाटून घेऊया. आधी हे पहिले थंड करूया आणि मिक्सरला लावून घेऊया. इथे आपण पोहे वाटून घेतलेले आहेत मिक्सरला, बघू शकता. थोडेसे मी रव्यासारखे ठेवलेले आहेत, एकदम पातळ बारीक असे नाही केलेले, थोडे बारीक रवा असतो ना तसे रव्यासारखे ठेवलेले आहेत. आपले पोहे वाटून झालेले आहेत. आता इथे गॅसवर पुन्हा पॅन ठेवलेला आहे गरम करायला. इथे मी एक वाटी सुका खोबरा किसून घेतलेला आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल, पण मी इथे सुका खोबरा घेतलेला आहे. हा खोबरा मी हलका भाजून घेणार आहे. खोबरा जास्त काळपट करायचा नाही आहे, खोबरा पण आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट लागतील ह्याला पण भाजायला. मी स्लो गॅसवरच भाजून घेत आहे. इथे खोबरा मी हलका भाजून घेतलेला आहे. आता हा आपण काढून घेऊया. आता आपण खोबरा काढून घेतला. पॅनमध्ये मी एक चमचा तूप घालत आहे. फक्त एकच चमचा तूप घातलेला आहे. यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत. मी इथे काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते भाजून घेणार आहे, हलके परतून घेणार आहे. हलके परतून घ्यायचे आहेत काजू आणि बदामचे तुकडे.
इथे आपण काजू बदामचे तुकडे हलके परतून घेतलेले आहेत तुपावर. आता हे काढून घेऊया. हे सर्व मी खोबऱ्यामध्येच काढून घेते. आता पॅनमध्ये आपल्याला मावा आहे तो हे करायचा आहे, गरम करायचा आहे. इथे मी शंभर ग्राम मावा घेते. मावा आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, वितळवायचा आहे. हा मावा आपल्याला पूर्ण वितळवून घ्यायचा आहे. स्लो गॅस ठेवायचा, स्लो गॅसवर मावा वितळेल. त्याच्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. हा मावा मी घरीच तयार केलेला आहे आणि हा इन्स्टंट मावा नाही आहे, हा मी फुल क्रीमपासून फुल क्रीम दुधापासून बनवलेला मावा आहे. स्लो गॅसवर मावा आपण चांगला वितळून घेऊया. आता इथे मावा आपण वितळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा मावा थंड व्हायला द्यायचा. थोडा थंड व्हायला पाहिजे हा मावा. असा गरम गरम याच्यामध्ये आपण पोह्याचं जे चुरा आपण केलेला आहे रवा, तो ह्याच्यामध्ये घालणार नाही आहोत. त्याला पहिले माव्याला आपण आधी थंड होऊ देऊया. इथे आपला मावा आता थंड झालेला आहे, बघू शकता. पूर्ण थंड करून घेतला आहे मी मावा. आता यामध्ये जे आपण पोहे वाटले होते मिक्सरला बारीक करून घेतले ते घालायचे. यामध्ये पिठी साखर घालणार आहोत आपण एक वाटी. आपण आवडीनुसार पिठी पिठी साखर घालायची, थोडी थोडी करून घालायची, अगदीच गोड नाही पाहिजे. वेलची पूड घालत आहे मी. यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आणि खोबरा जे भाजून ठेवला होता ते घालणार आहोत. इथे मी केसरचं दूध केलेलं आहे थोडंसं, थोडंसे मी केसरचे दा काड्या दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या आधीच, ते दूध मी याच्यामध्ये घालत आहे. एक दोन चमचे दूध घ्यायचं आणि त्याच्यामध्ये केसरच्या काड्या घालून ठेवायच्या. आता हे सर्व ना मिक्स करूया आपण, हाताने मिक्स करून घेऊया. आता पोह्यामध्ये साखर आणि मावा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे आपण मावा वापरलेला आहे आणि साखर वापरलेली आहे, पिठी साखर वाटलेली. या जागी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. गूळ विरघळून घ्यायचा, थंड करायचा हलका आणि मग त्याच्यामध्ये पोहा वाटलेला पोहा आहे तो घालायचा आणि बाकी सर्व असंच घालून त्याला मिक्स करायचा आणि त्याचे लाडू वळायचे. मग आता आपण याच्यामध्ये मावा घातलेला आहे शंभर ग्राम आणि पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर चवीनुसार घालायची, कारण मावा आपण यूज करत आहोत त्याच्यामध्ये, त्यामुळे चव घेऊन बघायचं, जर गरज असेल तरच पिठी साखर वाढवा, नाहीतर लिमिटेडच ठेवा.
याच्यामध्ये तूप वगैरे आपल्याला जास्त लागत नाही, खूप कमी तूप लागतं. एक चमचाच तूप वापरलं आहे मी, ते पण काजू बदाम फ्राय हे करून घ्यायला, परतून घ्यायला, जास्त तूप लागत नाही. आता हे मिक्स करून झालेलं आहे. थोडी टेस्ट घेऊन बघणार आहे मी याच्यामध्ये साखरेची गरज आहे की नाही. थोडी साखर पाहिजे म्हणून मी पूर्ण एक वाटी साखर याच्यामध्ये घालत आहे. आता ही साखर, पिठी साखर मिक्स करून घेऊया. जर हे तुम्हाला थोडं ड्राय वाटत असेल लाडू वळण्यासाठी तर यामध्ये थोडंसं थोडासा मावा यूज करू शकता किंवा अगदी मावा नसेल तूप गरम करून घाला, तेही चालेल. आपण इथे एकच चमचा तूप घातलेलं आहे, तुम्ही तूप थोडं वाढवलं तरी चालेल. तर हे मिक्स झालेले आहे. आपण याचे लाडू वळून घेऊया. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे तुम्ही लाडू वळू शकता. मी शक्यतो मीडियम साईजचा लाडू वळते, जास्त लहान पण नाही जास्त मोठा पण नाही. बघा, अशा प्रकारे लाडू वळून घ्यायचे एकदम मस्तपैकी घट्ट असे. तुम्हाला लहान मोठा जितका साईजचा पाहिजे तितक्या साईजचा तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. एकदम मस्त होतात हे लाडू, खूप छान लागतात खायला. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा. मला जास्त गोड वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही पिठी साखर थोडी वाढवू शकता. मी पण याच्यामध्ये पिठी साखर थोडी चव घेऊन वाढवली आहे. आपल्या इथे लाडू वळून झालेला आहे. एका डिशमध्ये मी हे लाडू काढत आहे. असंच दुसरा लाडू पण वळूया. एकदम सोपे आहेत लाडू वळायला, जास्त त्याला मेहनत लागत नाही, ताकद लागत नाही, एकदम सहज वळले जातात. आणि असे गोल फिरवायचे हातावर, ज्याने ते थोडे तुळतुळीत होणार. आपण सर्व लाडू आता बनवून घेऊया. इथे आपले पोह्याचे लाडू तयार झालेले आहेत. सर्व लाडू आपले वळून झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. यामध्ये आपण मावा आणि पिठी साखर वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. गुळामध्येही हे लाडू बनवू शकता. खूप छान बनतात, खूप छान लागतात. लहान भुकेसाठी, म्हणजे भूक लागली असेल तर तोंडात काहीतरी घालण्यासाठी, भुकेसाठी म्हणून हे लाडू तुम्ही बनवू शकता. लहान मुलांना आवडतील हे लाडू, खूप छान बनतात, खूप छान लागतात. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.